नमस्कार. आज माणिकपूर पोलीस स्टेशनला दोन आरोपी पकडण्यात आलेले आहेत. रात्रीच्या वेळेला माणिकपूर परिसरामध्ये दोन आरोपी घरात घुसून मोबाईल चोरी करणे, गाड्या चोरी करणे आणि इतर चोरीच्या प्रकारामध्ये ह्यांना पकडण्यात आलेले आहे. तर आता माणिकपूर पोलीस स्टेशन ह्या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स घेण्यात येत आहे. पी आय माने साहेब काय सांगत आहेत ते आपण आता ऐकूया.
अ, आपल्याकडे मागील दोन महिन्यापासून बऱ्याच अ, चोरीच्या तक्रारी रात्रीच्या वेळेला अ, ओप ओपन जागेतून घरात घुसून अ, मोबाईल फोन अ, तसेच अ, दोन अ, बाईक आहेत, असे एकूण नऊ मोबाईल फोन, दोन बाईक चोरी झालेले आहेत. त्याबाबतचा आम्ही अ, जे काही फुटेज तसंच तांत्रिक विश्लेषण अशा आधारे आमच्या डिटेक्शन टीमने अ, स सदर ह्याच्यामध्ये अ, पूर्ण वर्कआउट करून यातील दोन आरोपी आयडेंटिफाय करून त्यांना अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून नऊ मोबाईल आणि दोन मोटरबाईक ह्या रिकवर करण्यात आलेल्या आहे. मागील आ, आठ ते दहा दिवस ते आमच्या कस्टडीमध्ये आहेत आणि त्यांच्याकडनं अ, बरेचसे गुन्हे ओपन झालेले आहेत. या पोलीस स्टेशनचे सात गुन्हे ओपन झालेले आहेत. त्यामध्ये त्र्याण्णव हजाराचे मोबाईल्स आहेत आणि पन्नास हजाराच्या दोन बाईक आहेत. अशा प्रकारे अ, मुद्देमाल रिकवर करण्यात आलेला आहे.
हे सराईत गुन्हेगार आहेत, संघटित गुन्हेगार आहेत?
आ, हे ह्यांच्यावर पूर्वीचे काही अ, गुन्हे आहेत. आचोळे पोलीस स्टेशन, तुळिंज पोलीस स्टेशनला पूर्वीचे गुन्हे आहेत काही, अ, परंतु तेव्हा ते मायनर होते, त्यामुळे त्यांना ते अ, त्या काळात ते मायनर असल्यामुळे त्यांच्यावर काही अ, इतर काही गुन्हे दाखल नाही आहेत.
मग आता त्यांची लिंक कशी लागली साहेब?
अ, काही फुटेज मिळालेले होते आपल्याला आणि त्या फुटेजच्या आधारे आमच्या इथे एक अ, रॉयल इनमध्ये सुद्धा अ, अ, लॉजमध्ये चोरी झालेली होती. तसेच आत्ताचा जो अ, हे आहे, एक शॉप आहे, त्या शॉपमधून कॅश आणि दोन मोबाईल आणि एक हॉस्पिटलमधून तीन मोबाईल असे गेले होते आणि त्या फुटेजच्या आधारे आम्ही त्यांचा शोध घेत होतो आणि जवळजवळ शंभर ते दीडशे कॅमेरे बघून ह्यांना शोधून काढलेले आहे.
आता अजून काही पोलीस स्टेशनने त्याची मागणी केलेली आहे का?
ऑलमोस्ट आता अजून दोन गुन्ह्यामध्ये ते कस्टडी घेतोय आम्ही त्यांची.
आज माणिकपूर पोलीस स्टेशन ह्या ठिकाणी एक प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आली. पी आय श्री राजू माने साहेब यांनी सांगितलं की माणिकपूर परिसरात दोन व्यक्तींनी सात गुन्हे केलेले आहेत आणि सातही गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्यामध्ये मोबाईल चोरी करणे आणि गाड्या पकड गाड्या चोरी करणे हे सर्व प्रकार त्याच्यात घडलेले आणि त्या आरोपीला पकडण्यामध्ये माणिकपूर पोलीस स्टेशनला यश आले. हे दोन सराईत गुन्हेगार हे रात्रीच्या वेळेला घरात घुसून मोबाईल चोरी करणे आणि गाड्या चोरी करणे, कारण चोर हे प्रत्येक ठिकाणी नजर ठेवून पहिले रेकी करून नंतर हे चोरी करत असतात. वसई लाईव्ह न्यूज साठी दिलीप दाबे, नमस्कार.